नमस्ते वाणी साहेब, आज पंकज भाऊंनी आमच्या आणे पठार भागावर म्हणजे मोफत पाणी वाटप हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. मागच्या वर्षी अतिशय कडक उन्हाळा होता, म्हणजे अशी म्हणजे पाण्याची अशी लोक वणवण करत होती, पण त्या काळातसुद्धा पंकज भाऊंनी पाणी वाटपाचं काम हाती घेतलं. प्रत्येकाला पाणी पोचण्याची शाश्वती घेतली आणि आज पण त्याने स्वामींच्या महाआरतीच्या निमित्तानं आज मोफत पाणी वाटपाची सुरुवात केलेली आहे. पंकज भाऊंचा अतिशय म्हणजे माझा एक वैयक्तिक अनुभव सांगतो, पंकज भाऊंना तुम्ही 24 आवर्स कधी फोन करा, पंकज भाऊंनी कधी फोन म्हणजे जरी एक रिंग वाजली तरी पंकज भाऊंनी परत रिटर्न फोन केलेला आहे. म्हणजे असं पंकज भाऊंचं काम आहे. त्यांना भविष्यात जर समजा आम्ही सगळे सर्वसामान्य जनते त्यांच्या पाठीमागं आहे, त्यांना भविष्यात कोणत्याही प्रकारची जरी संधी आली तरी सर्वसामान्य जनता त्यांच्याबरोबर राहील अशी मला खात्री वाटते.
आता तुमचा पक्ष वेगळा, ते कुठल्या पक्षाकडनं उभे राहतील माहीत नाही.
नाही नाही, पण माझं आणि त्यांचे वैयक्तिक कौटुंबिक संबंध आहे आणि त्यांच्या कौटुंबिक संबंध या नात्याने मी त्यांच्या सदैव बरोबर आहे.
आश्वासन नाही तर कृती.
म्हणजे ते माझ्या सुखदुःखात बरोबर असतात आणि मी त्यांच्या सुखदुःखात बरोबर आहे.